shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पंचवीस जानेवारी, वार शनिवार आणि आज आलेली आहेत shattila yekadshi. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला shattila yekadshi या नावाने ओळखली जाते. या एकादशीच्या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे. shattila एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंपासून तिळाची उत्पत्ती झाली होती आणि म्हणून या एकादशीला shattila yekadshi असे म्हटले जाते. या दिवशी अगदी अंघोळीपासून ते जेवणापर्यंत सगळीकडे तिळाचा वापर केला जातो. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते, तसेच अनेक पापांपासून मुक्ती मिळते, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे. त्यामुळे या योगामध्ये काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज shattila एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला अगदी शक्यच असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. त्यामुळे या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन आणि अधिक फळं प्राप्त होत असते. परंतु अगदी तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही घरीच नसेल तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. घरात सुख, समृद्धी आणि शांती राहण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो, परंतु कधीकधी आपण कितीही उपाय केले तरी कोणत्या ना कोणत्या कारणाने घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होतो. त्यामुळे घरामध्ये सतत कलह, भांडणे, कुटुंबामध्ये मतभेद होत असतो. त्याचबरोबर आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये आर्थिक नुकसान होत असते. जर घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष किंवा घराला कोणी नजरबाधा केलेली असेल तर या दोषांमुळे घरात नेहमी ताणतणावाचे वातावरण असते. घरामध्ये शांतता ही राहत नाही, त्यामुळे दररोज घरामध्ये भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरातल्या मुलांची, पतीची, कुटुंबाची प्रगती होत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो शंभर टक्के खात्रीशीर उपाय आहे. तुम्ही फक्त आज संध्याकाळी हा एक उपाय करून पहा. हा उपाय केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला तुमच्या घरामध्ये अनेक चांगले बदल हे दिसून येतील. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण आज एकादशी तिथी आहे आणि एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा ही केली जाते. त्यामुळे तुळशीपाशी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती जी असते तर ती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळीचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे दोन्हीही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी एक प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल. तर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम गाईच्या शेणाची जी गौरी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. अगदी मोठी नाही, छोटासा एक तुकडा जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुम्ही गावाकडे असेल तर तुम्हाला गावाकडे ही शेणाची गौरी जी आहे तर ती सहज मिळून जाते, परंतु तुम्ही शहरामध्ये राहत असेल तर तुम्हाला ही गाईच्या शेणाची गौरी जी आहे तर ती जिथे पूजेचं साहित्य मिळते तर त्या ठिकाणी एक पन्नास रुपयाला छोटंसं पॉकेट मिळतं, त्यामध्ये छोट्या छोट्या गाईच्या शेणाच्या गौऱ्या असतात. तर ती तुम्हाला एक गौरी जी आहे तर ती घ्यायची आहे, ती त्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतरनं त्यावरती आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यावरून तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. यानंतर या तिळावरती आपल्याला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर तुम्ही तुमच्या घरामध्ये वापरता तर तो कापूर तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर त्यावरून आपल्याला तीन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत.
आणि यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. थोड्या वेळ हे भांडं आपल्या देवघरासमोरच ठेवायचं आहे. यानंतर काही वेळाने ते भांडं तिथून उचलून त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा याचा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे आणि पुन्हा भांडं हे घरामध्ये आणून तुम्हाला देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. जेव्हा या सगळ्या वस्तू शांत होतील तेव्हा त्या गाईच्या शेणाची जी गोवरी असते तर त्याची राख तयार होते. तर ती राख जी आहे तर ती तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती लावायची आहे. उरलेली राख जी असणार आहे तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि त्याच्या बाहेर देखील तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची प्रगती होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. या षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाची उत्पत्ती झाली होती आणि तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जाते. त्यामुळे षटतिला एकादशीला तीळ मिश्रित गोवऱ्यांचे हवन करणे अत्यंत शुभ मानले जाते. घरातील वातावरण जे आहे तर ते पूर्णपणे पवित्र होत असते. यामुळे आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर इतर सदस्यांनी हा उपाय करावा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं दोघांमध्ये वाद होत असेल तर तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगते मी. तुम्हाला काय करायचं आहे, ज्या रूममध्ये तुम्ही झोपतात म्हणजे बेडरूममध्ये झोपत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एका चांदीच्या भांड्यामध्ये किंवा चांदीच्या वाटीमध्ये तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे. दर आठवड्याला ती कापराची वडी जी आहे तर ती तुम्हाला बदलायची आहे. पहिली कापराची वडी ही विरघळून जाते, नाही विरघळली तर ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत आणि दुसरी कापराची वडी तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहेत. फक्त तुम्हाला काही दिवस हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमचे विवाहिक जीवन जे आहे तर ते शंभर टक्के आनंदी होईल. खूप प्रभावी उपाय आहेत हा, तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्हाला दर शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर तेल जे असतं तर त्याचे एक दोन थेंब टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे शरीरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा येते आणि व्यक्तीचे सौभाग्य जे आहे तर ते वाढत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही शनिवारच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एका मातीच्या भांड्यामध्ये दोन लवंगा आणि दोन कापूर हे ईशान्य कोपऱ्यामध्ये जाळायचे आहेत. यामुळे घरातील आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.